भवानी जय शिवाजी. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती वंदनीय श्रीमान श्री बाळासाहेब ठाकरेंचा.
आपल्याला नमस्कार करत असताना आज आमचे सगळे शिवसेनेचे सन्माननीय आजी माजी जिल्हा प्रमुख, या नगरीचे नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे सगळे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, सगळे सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत. मला अतिशय आनंद होतोय की माननीय उद्धवसाहेब ठाकरे ह्या नगरीमध्ये येत आहेत, किंबहुना जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर ते फिरतायत. कल्याण असेल, डोंबिवली असेल, नगर कोकण दौरा असेल, आता आपल्याकडे उत्तर नगरमध्ये ते येत आहेत, थोड्या दिवसांनी विदर्भ साईडला जाणार आहेत. आणि म्हणून या सगळ्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. मला अतिशय अभिमान वाटतो की या कोपरगावमध्ये अतिशय दमदार आणि ताकदवान आमचे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि महत्त्वाच्या क्षणी सगळे एकत्र येऊन आमची ताकद काय हे दाखवून देतात. त्याचं आज पुन्हा एकदा या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. उद्धव साहेब येण्यापूर्वी जी पूर्वतयारी करायला पाहिजे, वातावरण निर्मिती करायला पाहिजे, त्या सगळ्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. याचा अर्थ आता उद्धव साहेब आल्यानंतर केवढा जोश आणि जल्लोष असेल याची या ठिकाणी आम्हाला एक चांगली कल्पना आम्ही या ठिकाणी करतोय. आणि त्यामुळे आपल्या माध्यमातून या नगरीतील सर्व शिवसेना प्रेमींना, उद्धव साहेबांना मानणारे असेल, बाळासाहेबांना या ठिकाणी बाळासाहेबांचा खूप मोठा चाहता वर्ग इथे आहे. या सगळ्या मंडळींना आपल्या माध्यमातून माझं जाहीर या ठिकाणी प्रत्ये या ठिकाणी अपील आहे, आव्हान आहे की उद्धव साहेबांच्या जनसंवाद यात्रेमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. शेवटी या राज्यामध्ये जे काय चाललेलं आहे ते काय अलबेला नाही आहे. शिवसेनेच्या बाबतीत जे काय घडलं आहे त्याचं दुःख प्रत्येकाला आहे. या सगळ्या भावना एकत्र करून आणि या राज्याला भविष्य भविष्यातील वाटचाल, राजकीय वाटचालीच्या दृष्टीने योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आज उद्धव साहेब इथे जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून येत आहेत. त्यामुळे आपल्या या नगरीत आपल्या इकडच्या नागरिकांकडून, शिवसैनिकांकडून मोठ्या प्रमाणावर स्वा स्वागत व्हावं अशी माझी आपल्या सगळ्यांना प्रार्थना आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा. शिवसेनेचं दैनंदिन कार्य हे या मोठ्या प्रमाणावर या विभागात आहे. शिवसेनेचं द केवळ या नगरीत नाही तर या संपूर्ण उत्तर नगरमध्ये पुन्हा एकदा जिल्हा प्रमुख खेवरे नाना यांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठी आघाडी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आमच्या दृष्टीने लोकसभेची निवडणूक अतिशय सोपी असली तरी आम्ही बेसावध नाही, लक्षात ठेवा. आम्ही प्रत्येक गोष्ट सावधान सावधानपणे या ठिकाणी करीत आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक शिवसेनेचे खासदार निवडून येणार आहेत, त्याच्यामध्ये आघाडीने आमचा खासदार निवडून यावा यासाठी आमचे प्रयत्न आहेत.
आमदार साहेब, उद्धव ठाकरेंचा दौरा कसा असणार आहे आणि शिर्डी लोकसभा किंवा राज्यातले कोणते प्रश्न घेऊन ते जनतेसमोर जाणार आहे?
बघा, राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. आपण आता अनेक ठिकाणी जन जनसंवाद यात्रे माध्यमातून ऐकतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ही संपूर्ण या ठिकाणी पूर्ण तिचा बोजावर झालेला आहे. इथे खून करणं सोपं झालेलं आहे, खंडणी मागणं सोपं झालेलं आहे. इथे गुन्हेगारांचा सन्मान होतोय आणि सर्वसामान्यांचा या ठिकाणी कुठेतरी कोंडमारा होतोय. अशा वेळेला कुठेतरी पक्षप्रमुख म्हणून जनतेच्या या समस्येला वाचा फोडली पाहिजे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्यात असं दाखवलं जात आहे, परंतु अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या बऱ्याच अंशी वाढत आहेत. ना या उत्तरनगरमध्ये मग शिर्डी शहर असेल, कोपरगाव असेल, अनेक ठिकाणी असतील, लोकल समस्या देखील अनेक आहेत. आम्ही या ठिकाणी काही काळ पदावरती असताना या ठिकाणी शासनाकडून, आमच्या शासनाकडून आलेली भरीव मदत आणि त्याचं योग्य ते नियोजन, परंतु त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा बोजावर उडालेला या सगळ्या बाबतीत कुठेतरी उद्धव साहेबांना लोकांच्या समोर ज्या लोकांच्या भावना आहेत ते त्यांच्या शब्दात त्यांना मांडायच्या आहेत आणि येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने कार्यकर्ता कार्यकर्त्यांना योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे, जनतेला योग्य ते कळलं पाहिजे आणि म्हणून उद्याचा दौरा निश्चित यशस्वी होईल याची मला खात्री आहे.
शिवसेनेला एकजूट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे, परंतु अंतर्गत अंतर्गत गटबाजीचं कारण देत काही पदाधिकाऱ्यांनी पदाचा राजीनामा देखील दिला आहे. कसं बघता येईल?
मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की या ठिकाणी ज्या संघटनेत आक्रमक कार्यकर्ते असतात, ज्या संघटनेत ताकदवान कार्यकर्ते असतात, ज्या संघटनेत दमदार कार्यकर्ते असतात, त्याच्यापैकी आमची संघटना आहे आणि विशेष करून कोपरगावमध्ये या सगळ्या बाबतीत जमेचे असे आमचे कार्यकर्ते आहेत. आणि कुठल्याही म्हणजे आपसातले मतभेद असतील किंवा अनेक बाबतीत गैरसमज असतील, परंतु ज्यावेळेला निर्णायक क्षण येतो त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो हे पुन्हा एकदा आम्ही दाखवून दिलेलं आहे. विशेष करून जिल्हा प्रमुख आमचे आहेत आणि त्यांना साथ देणारे आमचे सगळे सहकारी, यांचं मी कौतुक करतो या ठिकाणी की पूर्वी जसं आम्ही दाखवून दिलं आहे की निर्णायक क्षणी आम्ही एकत्र असतो, त्यावेळेला आमचे गट तट सगळे बाजूला असतात आणि केवळ शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणून आम्ही एकत्र येतो, उद्धव साहेबांचे शिवसैनिक म्हणून एकत्र येतो. त्याचं पुन्हा एकदा चांगलं उदाहरण तुम्हाला उद्याच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळेल.
दुसरीकडे आपण बघितलं तर या शिर्डी लोकसभेच्या जागावरती काँग्रेस देखील दावा करते, कशा पद्धतीने आतडं सोडवणार वरिष्ठ?
बघा, ह्या निवडणुकीच्या पूर्वीच्या प्रत्येकाच्या ह्या या ठिकाणी ह्या टॅक्टिस असतात, त्या ठिकाणी त्या प्रत्येकाची मागणी असते, परंतु अनेक गेले अनेक टर्म या ठिकाणी हा खासदार शिवसेनेचा या ठिकाणी निवडून आलेला आहे. सर्वसाधारण जागा वाटपाच्या धोरणाप्रमाणे हे शंभर टक्के आमच्याकडे राहणार याची खात्री असल्यामुळे आमच्या पक्षप्रमुखांनी ही जागा ऑलरेडी याचा निर्णय दिलेला आहे, डिक्लेअर केलेली आहे. त्याच्यामुळे आता त्या बाबतीत कुठेही चर्चा नाही, काय नाही, कामाला लागा आणि निवडून या, हे एक आमच्या पुढे ध्येय आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा शिवसेना ठाकरे गट लढवणार.
शंभर टक्के, कारण मी स्वतः दोन्ही लोकसभांचा मी संपर्क प्रमुख आहे. त्या दिवशी मी तिथे बोलताना तेच सांगितलं, आमच्याकडे पण तिथेही वजनदार आमच्याकडे असे उमेदवार आहेत, त्यामुळे आम्ही दक्षिणेतली लोकसभा सुद्धा शिवसेना शंभर टक्के लढवेल याची मी तुम्हाला खात्री देतो.
उद्या चौदा तारखेला यांनी मराठा आंदोलनाचं महाराष्ट्र बंद पुकारलं, त्याचं नियोजन तुम्हाला काय वाटतं? कारण त्याच दिवशी कसा अकोला.
निश्चित त्या सगळ्याला कुठेही बाधा न येता, त्या सगळ्यामध्ये कुठेही डिस्टर्ब न होता एक चांगलं नियोजन आम्ही करू, कारण शेवटी आमचे पण सह आम्ही पण त्यांना पाठिंबा आहे, आमचा साथ आणि सहकार्य आहे. तर त्याच्यामुळे या त्यांच्या या कुठल्याही कार्यामध्ये बाधा न येता, त्यांच्या कुठल्याही गोष्टीला त्या ठिकाणी अडथळा न येता आमच्या पूर्ण सभेचं आम्ही नियोजन करू. तशी आम्ही प्रत्येकाला सूचना दिली आणि काळजी घेऊ आम्ही.